अखेर विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम संपलेली आहे. राज्यातील सर्व उमेदवारांचं भविष्य आता निवडणुकीच्या पेटीत बंद झालेलं आहे. आता अंदाज प्रेडिक्शन्सचा गेम सुरू झाल्याचा दिसतोय. ओपिनियन पोल द्यायला घाबरलेले पोलवाले आता एक्झिट पोल्सही घेऊन आलेले आहेत. यामध्ये काही जुनी नावं दिसत आहेत तर काही नवीनच नावं दिसत आहेत. या एक्झिट पोल्समध्ये निवडणुकीचं चित्र स्पष्ट असेल असा दावा करण्यात आलाय. त्यानुसार बहुसंख्य एक्झिट पोल्समध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार रिपीट येईल असं सांगितलं जातंय. मात्र महायुतीचं सरकार येत असेल तरी त्यातही वेगळ्याच खेळी होऊ शकतात. आणि महत्वाचं म्हणजे अजित पवार या संपूर्ण गेममध्ये सर्वात शेवटी येत असले तरी किंग मेकरच्या भूमिकेत जाऊ शकतात हे आत्ताच दिसतंय. नेमकं कसं सांगते. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर महाराष्ट्रातील मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर देशभरातील विविध संस्थांचे एक्झिट पोल समोर आलेत. विविध संस्थांच्या दहा एक्झिट पोलचा पोल ऑफ पोल काढला असता महाराष्ट्रामध्ये महायुतीला एकशे एकोणचाळीस ते एकशे छप्पन्न जागांवरती विजय मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला एकशे एकोणवीस ते एकशे छत्तीस जागांवरती यश मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. Chanakya strategy, poll diary, Electoral Edge, Matrize, Republic, News twenty four, P Marq, S S A S group Hyderabad, Dainik Bhaskar, Lokshahi आणि झी ए आय या दहा संस्थांच्या एक्झिट पोलची आकडेवारी समोर आली आहे. त्यामध्ये दहा पैकी सात संस्थांनी भाजप महायुतीला स्पष्ट बहुमत दर्शवलंय, तर तीन संस्थांनी महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमताचा अंदाज वर्तवलाय. आता ज्या सात पोल्सने भाजप महायुतीला बहुमत दिलेलं आहे त्यांची आकडेवारी पाहता एकनाथ शिंदे आणि भाजप यांचा परफॉर्मन्स चांगला झाल्याचं दिसतंय. बहुतांश पोल्समध्ये भाजप पक्ष हाच राज्यातील सर्वात मोठा पक्ष असल्याचं दिसतंय. मात्र स्वबळावरती भाजप बहुमताच्या एकशे चौवेचाळीस आकड्याच्या जवळपासही जात नाही. त्यावेळी एकनाथ शिंदे यांचे आकडे ऍड होतात. एकनाथ शिंदे यांना अठ्ठेचाळीस ते सव्वीस दरम्यान या जागा या पोल्समध्ये दिलेल्या आहेत, मात्र तरीही कम्फर्टेबल मॅजॉरिटी मिळताना दिसत नाहीये. अशा वेळी तिसऱ्या क्रमांकावरती असलेल्या अजितदादांचा रोल या ठिकाणी येतो. प्रमुख सहा पक्षांच्या लढतीमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी सहाव्या स्थानी आहे. चौदा ते अठ्ठावीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. वरकरणी अजितदादांना मोठा फटका बसल्याचा अंदाज या ठिकाणी बांधला जातोय, कारण या संपूर्ण लढाईमध्ये तर अजितदादा जास्तीत जास्त आमदार घेऊनही शरद पवारांकडनं मार खातानाच दिसतात. एकूणच राष्ट्रवादीच्या लढाईमध्ये शरद पवार जिंकल्याचं परसेप्शन दिसून आलं. त्यामध्येच अजितदादा महायुतीच्या ताकदीतही पुन्हा तिसऱ्या क्रमांकावरती गेल्याचं दिसतंय. म्हणजेच पुन्हा एकदा अजितदादा पवार महायुतीतही लेव्हरेज राहणार नाही असा अंदाज बांधला जाईल, ज्यामुळं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये राहतील, मात्र अजितदादांना उपमुख्यमंत्री पदही राहील की नाही असं एक परसेप्शन फक्त अजितदादांच्या जागा बघितल्या तर निर्माण होऊ शकतं.
पण हे परसेप्शन बदलतं जेव्हा आपण या महायुतीच्या एकूण जागांमध्ये अजितदादांच्या जागांचं महत्त्व बघतो. महायुतीला कम्फर्टेबल मॅजॉरिटीसाठी अजितदादांचा पाठिंबा घ्यावा लागत असल्याचं दिसतंय. अजितदादांच्या जागा नसतील तर एकनाथ शिंदे आणि भाजपला एक स्थिर सरकार चालवता येणार नाहीये असं दिसून येऊ शकतं. एवढंच नाही तर अजितदादांमुळेच बहुमताचं मॅजिक फिगर महायुती गाठेल अशी शक्यताही अनेक सर्वेच्या आकड्यांमधनं समोर येते, ज्यामुळं एकनाथ शिंदे आणि भाजपकडे जास्तीचे नंबर असले तरी अजितदादांवर त्यांचं अवलंबित्व वाढणार आहे. गेल्या विधानसभेचा विचार करायचा झाल्यास भाजप आणि शिंदे यांच्याकडे मिळूनच कम्फर्टेबल मॅजॉरिटी होती, त्यामुळं अजित पवारांच्या येण्यामुळे सरकारला तेवढासा फारसा फरक पडला नव्हता. मात्र आता अशी कंडिशन नसणार आहे. सर्वेनुसार जागा कमी आल्या असल्या तरी अजितदादा हे किंग मेकरच्या भूमिकेत असू शकतील. प्रचंड बहुमत नसल्यामुळं या सरकारमध्ये फूट पडण्याची भीती आहे, त्यामुळे जागा कमी झाल्या तरी अजित पवारांचा पक्ष हा महत्त्वाच्या भूमिकेमध्ये दिसेल. कारण अजित पवार यांच्या बावीस प्लस जागांशिवाय हे महायुतीचं सरकार स्थिर राहू शकत नाही. मग अशा वेळी अजितदादांच्या मागण्या पूर्णपणे बदलू शकतात. इक्वल मंत्रीपद ते मुख्यमंत्री पदाची काही वर्ष मागण्यापर्यंतची अजितदादा मजल गाठू शकतात. ही अतिशयोक्ती वाटत असेल तर इतिहासातलं एक उदाहरण आपण इथं घेऊ शकतो. ते उदाहरण म्हणजे एकोणीसशे शहाण्णव मध्ये सोळा दिवसातच वाजपेयींचं सरकार गडगडलं होतं, म्हणजे वाजपेयींचं सरकार पडलं होतं. तेव्हा सेहेचाळीस खासदार असणाऱ्या जनता दलाच्या एच डी देवेगौडा यांच्या गळ्यात पंतप्रधान पदाची माळ पडली होती. म्हणजेच कमी संख्याबळ असूनही देवेगौडा पंतप्रधान बनले होते. आणि याच पॅटर्ननुसार कमी संख्याबळ असूनही अजितदादा मुख्यमंत्री पदाचे दावेदार ठरू शकतात का, हा प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण होतोय. थोडक्यात सर्वेचा विचार करायचा झाल्यास अजितदादा जागा कमी येण्यामुळे जरी बॅकफुटवर जात असतील तरी या जागांच्या महत्वामुळे पुन्हा एकदा कम्फर्टेबली किंग मेकरच्या भूमिकेत दिसतील. इंटरेस्टिंगली एकनाथ शिंदे यांच्यासाठी उद्धव ठाकरेंनी परतीची दारं बंद केली आहेत, पण शरद पवार यांचं एकूणच राजकारण तुम्ही जर पाहिलं तर शरद पवारांनी अजितदादांसाठी अजूनही पूर्णपणे परतीचे दोर कापलेले नाहीयेत असंही काही जाणकारांचं म्हणणं आहे. शरद पवारांच्या याच भूमिकेमुळे मग अजितदादांची व्हॅल्यू आणखीनच वाढू शकते, कारण या सिनारिओमध्ये जर अजितदादांनी महाविकास आघाडीचा ऑप्शनही ओपन ठेवला तर अजितदादा ज्या बाजूला त्या बाजूचं सरकार अशी ही एक थोडी लांबची पण रिअलिस्टिक शक्यता या ठिकाणी निर्माण होतीये. म्हणजेच केवळ महायुतीसाठीच नाही तर महाराष्ट्रात सरकार कुणाचं येणार या गेममध्ये सुद्धा अजित पवार किंग मेकरच्या भूमिकेत येतील. मात्र यात सर्वात मोठा प्रश्न राहील तो म्हणजे नेहमीसारखं सत्तेत राहणं आणि एक दिवस मुख्यमंत्री होणं, या ध्येयाला अजितदादा प्रायोरिटी देतील का?
त्यासाठी किंमत मोजावी लागेल त्याचा अजितदादा विचार करतील का? आणि महत्वाचं म्हणजे राजकीय वातावरण आधीच एवढं गढूळ झालं असताना अजितदादा अजूनच ते राजकारण ढवळण्याची रिस्क घेतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि विधानसभा निवडणुकीचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.